श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी सेवेकरी म्हणजे काय? जेव्हा एखाद्या भक्ताची भक्ती केवळ विचारात, भावना वा शब्दात न राहता ती प्रत्यक्ष कृतीत उतरते, तेव्हा तीच सेवा होते. ही सेवा केवळ इतरांसाठी काही करणे नव्हे, तर ती परमेश्वराच्या इच्छेचे साधन बनून त्यांच्या कार्यात आपले शरीर, मन आणि जीवन अर्पण करण्याची अवस्था असते. अशी सेवा करणारा जो भक्त असतो तोच खरी सेवेकरी या महान पदाचा अधिकारी ठरतो. अनन्य भक्तीचे रूपांतर सेवेत. अनन्य भक्ती म्हणजे परमेश्वराशिवाय दुसरा कोणीच आधार नाही अशी स्थिती. ही भक्ती केवळ ध्यानात, नामस्मरणात, कीर्तनात न राहता जेव्हा समाजासाठी, इतर जीवासाठी कार्यरूप होते तेव्हा ती सेवा बनते. ती सेवा निरपेक्ष असते, अहंकाररहित असते आणि त्यामागे फक्त परमेश्वराला प्रसन्न करण्याची ओढ असते. स्वामीची कृपा व पात्र शरीर. स्वामी समर्थ महाराज जेव्हा अशा भक्तांची पात्रता पाहतात तेव्हा त्या भक्ताच्या शरीराचा उपयोग स्वतःची सेवा करून घेण्यासाठी करतात. त्यांच्या शरीरातून भक्ती, प्रेम, आधार, मार्गदर्शन आणि कृपा इतरांपर्यंत पोहोचवतात. त्या सेवेकऱ्यांच्या देहातून स्वामीचं कार्य हे चालूच राहतं. सेवेकऱ्यांचे वैशिष्ट्ये आणि गुण काय? भक्ती, अंतःकरणात गडलेली स्वामीवर निष्ठा असलेली भक्ती. विश्वास, संकट आलं तरी स्वामीच्या कृपेवर आपला दृढ विश्वास असला पाहिजे. साहस, अडथळे, विघ्न यांच्याशी सामना करून सेवा करून घेण्याची हिंमत. रचनात्मकता, सेवा करताना नव्या कल्पना, नवे मार्ग वापरण्याची क्षमता. कृतज्ञता, स्वामींनी सेवा करण्याची संधी दिली याबद्दल स्वामींचं नम्रता आणि धन्यवाद नक्कीच माना. निष्कलंक निष्ठा, स्वामीविषयी कुठलाही संदेह किंवा अपेक्षा नसलेली सेवा म्हणजे नितांत निष्ठा आहे. श्री स्वामी समर्थ चरित्र, अनुभव आणि नित्य उपदेशामध्ये सेवा ही मार्ग साधनेतील एक श्रेष्ठ अवस्था म्हणून वर्णन केलेले आहे. स्वामी सेवा हीच खरी स्वामीची प्राप्ती असे अनेक अनुभव भक्तांनी अनुभवले आहेत. सेवेकरी म्हणजे कोणीतरी विशेष व्यक्ती नव्हे, तर तो एक मार्ग आहे स्वामीच्या इच्छेचे साधन बनण्याचा. जेव्हा कोणी सेवेकरी बनतो तेव्हा त्याचे आयुष्य स्वामीच्या हेतूने चालवले जाते. त्यांचे बोलणे, वागणे आणि कार्य यामधून फक्त भक्तीचाच प्रसाद वाटला जातो. अशा सेवेकरांचा देह म्हणजे चालता बोलता स्वामींचे मंदिरच आहे. तर तुम्ही पाहिलं असेल स्वामी सेवेकऱ्यांची व्याख्या. तुम्हाला वाटतं मी रोज तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करते म्हणजे मी स्वामीचाच सेवेकरी आहे, तर तसं नाही. आता आपण वरी पाहिलं त्याप्रमाणे जर तुमच्यात गुण असतील तरच तुम्ही स्वामीचे सेवेकरी असतात. नाहीतर काय होतं, आपण केंद्रात जातो, तिथं एखाद्या व्यक्तीबद्दल आपण वाईट बोलतो, एखाद्या सेवेकराबद्दल आपण वाईट बोलतो, म्हणजे आपली भक्ती खरी का? तर नाही ना, कारण आपण स्वामी सेवेकरी झालो नाहीत. स्वामी सेवेकरी होण्यासाठी आपलं तन मन हे सुद्धा तसंच झालं पाहिजे. तो स्वामीचा सेवेकरी असतो. त्यामुळं तुम्हाला स्वामी सेवेकराची व्याख्या कळलीच असेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.